हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काही आज आपण जाणार आहोत महाबळेश्वरला आणि प्रिन्सला सरप्राईज देण्यासाठी. तर प्रिन्सला माहित नाही की आम्ही महाबळेश्वरला येणार आहोत. त्याचा बर्थडे आहे एकवीस तारखेला. तर चला आता आपण सध्या जाऊया. ग्रीन चिल्लीचे ओनर अनुज भोईर. आता नाही का इकडे खेकड्याशी गेलो.
ओव्हरलोड होता.
गाईज आता जायला निघलो आम्ही.
आता पण मागं घे ना मग मला कम्फर्टेबल.
आम्ही फूड मॉलला आलो, होऊ शकता काहीच. वडापावचं दुकान आहे, आम्ही वडापाव घेतो इथून खायला. किती वाजले? दीड वाजले आता.
चालले पहिले ऑर्डर द्यायला बा.
सरपंच नगरसेवक आहेत आमचे.
पंडाल होता तो ना दाखवला नाही, हे तीन नोटा दाखवला.
तीन नोटात दाखवायचे असतात
हे आले
हो का? टेक अवे करत पार्सल ना, टेक अवे. आता जेलो आता
ते फोटो काढायला लिहिले.
मला मग काढायचे. ऑर्डर घेऊन आलेला आहे. कोक बघू शकता
हे बाबा तू स्टोरी टाक रे बाबा, माझी स्टोरी टाकायची अजून. बेबी असं काय करतो तू?
ना रे भाऊ. भाई काय आहे?
अरे बाई बाई पसारा तिथंच मांडले मग.
तुझ्या गाडी धर, चल मी टाकून दिली डायरेक्टली.
वा, धन्यवाद.
हे पहिले शिवाजीला
काम वाट वाटप चालू आहे.
श्वास का कपलं कपलं कपलं.
अनु
मी ब्लॉग बनवतो. जो झोपले काही काम सगळे सबस्क्राईब करा. ब्लॉग थकेला वगैरे.
पंढरपूर पंढरपूर
कुठे आलो आपण? पंढरपूरला पोहोचलो काही आम्ही. काही आता आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो.
पंढरपूर पंढरपूर
पंढरपूर
व्ह्यू बघा, व्ह्यू.
वाई पंचवीस बोलला तू.
हा वाय पंचवीस होता आणि पाच गणी बत्तीस होता.
वाई पंचवीस होता आणि पाच जणी बत्तीस होता.
चारशे बावन्न रुपये, चारशे बावन्न रुपये भरलेलं, चारशे पंचवीस रुपये पाठवलं रिटर्न. बर्गर पण खाल्लं वर्ष.
वा वा वा
गेली.
गेली का? कर मग. हा कर. बस झाली बस झाली, दे त्याला बघ.
अरे तर आता आम्ही जाऊ चला वरती आता हॉटेलमध्ये. बाई तर गाईज आता आम्ही निघलो फिरायला.
मला या ब्लॉग मध्ये
तुला घेतो ना भाई, बस का बघा अर्धे टोली पुरे आणू. आता आपण चाललो
जास्ती कोण बोलत त्याच्या वराडात टाकून डोक्यात रातचे. त्या ब्लॉग मध्ये फिक्स.
फिक्स फिक्स. आणि नारे भाऊ फ्रेश होऊन गाडी चालवायला बसला. नाही पेंग्विन चावला आता. काल दिसत रे तन्मय.
बोरा
तो बघ ना, तो बघ ना,
पार्सल घ्या ना मस्त तिकडे जाऊ.
मग दिसत असेल काय?
पार्सल जेवण घेतलं तर
तुम्ही मारा तिकडे
काय जाता आम्ही उतरलं बघू शकता. इथं पाणी पडतो आणि छत्री घेतली,
छत्री याने छत्री नाही आणायला काय छत्री नाही आणली.
दिसत नाही
काय दिसती बे
का? आधीच आवरी थंडी वाजत, थंडी ना गरम होत बाबा, थंडी कसली वाजत बाई गोडा
कुठं आणली काय थंडी वाजते.
गाई तिथं फुल थंडी वाजते.
हा वा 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 कोण आणलं
थंडाले पाहिजे. मॅगी नको, नंतर खाऊया. तिरुपतीचा डेकोरेशन बनवलं. हेल हेल
जिरला आमचा मात जिरला आम्ही
जिरला जिरला माझ जिरला. चाले चालेल. आता भाई करता मॅगी खायची. हे सौ बघू शकता
आदतचे मजबूर
आदत आता मॅगी खायचा आता.
चला धर ना
नवरा आला बेशी पाशी धर आता.
धर.
काय आता पोटॅटो घेतले तो
बरोबर आहे बरोबर.
ते मॅगी दोघा मॅगी घेतात.
मला नको जाऊ
तू कोणला घ्यावं मग, कोणच्या हाताने? चला कसा लागतो बघ, काउंट बघ कसा लागतं.
घाबरत
<laughs> तोंडाला लागले बघ, भारी आहे
बंकच जाऊन
जोकर. तुला मॅगी
मी तर ठार म्हणजे सांग
स्नॅप टाकून दिवस चालले ना
गेला मग
नारा भाऊ. अरे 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 पेस्ट्री घेतले आणि केक पण घेतले प्रिन्सला. नाही बघू शकतो दोन शूटर. तन्मय तर काय हल्ली ऐकत ना.
ऐकतो ना मग काही पण नको म्हणून.
पेस्ट्री पाचशेला केक निखिल का तिला दोनशे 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 निखिल का
साडेतीनशे साडेतीनशे भारी आहे.
आई म्हणा
नको टाकू ब्लॉग मध्ये कारण केलं
टाकाचा ना आर टाकाचा का ना
ना तेच मी आता वायफाय घालला आल्यावर ते गेलं पुरा.
तंदुरी काय आई ठीक होता.
घे मग हिरवा करा लागेल.
आणू मार पंखा तिथं पण
त्याने घेतली रे.
शेट काही आता आलेलो वापस पेल्यामध्ये. आई आमसूम आहे इथं अक्का, पण आपण जल्लोष करणार फुल. आता जेवायला बसला.
आता रे ब्लॉग बंकर.
अरे मग काय भाई ब्लॉग ना बनवायचं मग काय काय आलो आम्ही इथं. हा ना रे भाऊ ब्लॉग बनवायला नको मग या बाई याला सांग, तुला तर भेटायला आले भाई बस के.
आले तर एवढंच जाणार.
हॅपी बर्थडे भाई.
सकाळच्या मारत ना, सकाळची विश करत ना.
सकाळचे तरी सकाळचे करता
ब्रोकर ब्रोकर
ब्रो.
त्यांनी ड्रो केले आयुष्यने. हॅपी बर्थडे ब्रो टाका, हॅपी बर्थडे ड्रो
याचा जोकर जोकर हातमध्ये फोटो काढत होता ह्यो. या बघ टी शर्ट बिशर्ट काढले आणि फोटो काढत.
ब्लॉग आहे ते ब्लॉग काढतो तुला.
कोण
गाईज व्हिडिओ कसा प्रिन्सी बर्थडे बॉय
सुशांतनी पहिलेच ठेवला हो. हॅपी बर्थडे प्रिन्स पुरो.
अक्षरा
फोटोशूट चालू आहे. कॅमेरामॅन फोन कायला जाजन का ना केक बीक कापून झाले, गोदऱ्या अंगावर घातले पण झोप नाही लागत.
फोन दे, फोन दे, फोन दे रे, फोन बोलायला मग पुन्हा बोल.
हम्म, आता नको झोपू. हा
टाकशील ब्लॉग मध्ये.
टक टक देख.
The next day.
काय आता उठल्यावर आंघोळ विंघोळ झाले, बघू शकता इथं नाश्ता करता मॅकडीला ना रे भाऊ.
मॅगडी लागले नाश्ता करायला.
या आम्ही ते नुसतं ब्रेड ठेवले करणार गाडून.
बा दाखव ना, दाखव ना.
इकडे बघ अजून पुरण टाटली पण नाही आली ना. आम्ही ब्रेड टावल्या करतो.
अरे गप तू दुसरी टाटली आणले, अरे दुसरी टाटली आणला लागले.
काय गप तू, काय गप तू, काय तू गप तू, काय सांग गप तू.
याला कसला बोलतो बा.
थंड अंधार आतमध्ये. उठून घे, उठ जा ना जरासा, उठ ना.
बर घे थांब थांब थांब. होता तर होता घसरगुंडी. बाबू
डायरेक्ट पत्रांनो बरं आता.
जा जा पत्रांनाच जातो.
अरे एक किलो पंद्रह किलो लाने का है, बर्थडे में आया इधर घर पे खाना खाने के लिए आए.
भाई आले बुकना के. हा बुकना के काही काय लागतं की कुस करून भेटतील का
चपात्या भेटल्या तरी चालतील बघा. काय काय भेटतं मला सांगा लगेच फोन करून, आम्हाला सांगतो मला.
कस करून खायचं जेवण
बाई बघ
अनलिमिटेड.
काय बोलता?
हा मेन्यू कोण नाही नाही पाठवा इथं मेन्यू कार्ड, आम्ही सांगतो मग.
हार्दिक शुभेच्छा day to you, happy birthday to you, happy birthday dear Prince, birthday to you.
Happy birthday या पार्टीवर चला.
बार बार दिल
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. बघ
या याच्यावर फोकस कर.
असं नाही का कवा जिंदगी.
बरं सिलेक्ट करायचं.
स्टोरी ठेव ना,
स्नॅप काढतो भाईला, स्टोरी ठेव
अरे हो.
स्नॅप टाला
स्नॅप त्याला.
एवढे दिवसानंतर म्हणा घरचं जेवायला भेटतं, तुम्ही का सोडू येऊ का?
तेच ना म्हणलं, नको बाबा.
बाय, हात नका टाकू.
स्नॅप
स्नॅप का
स्टोरी ठेवतो मी.
भारी
आहे घ्या बिंदास.
मस्त आहे.
हम्म.
घेतलं बा बारीक घाट नंतर. काय जाता
तुम्ही सुरुवात केली ना, मला बोलतो तुम्ही. मी बोललो ए ना, तर तुला बोललो मी ना.
घे म्हणा.
बड्डेचे डेकोरेशन चालू आहे. ते बघतो तू ते बघतो
ब्लॉग मध्ये फिक्स कप उलट टांगल्या टाकतो.
का चहा प्यायचे?
आम नुसती नको काढू.
अरे तो कॉफी पियाचा कॉफी.
पहिले आपल्याला कसं घालायला लागलं माहितीये की?
डी
खरं अरे
ऐ, कसं घालायला लागलं माहितीये की?
नाही.
वा तू जो
पहिले हॅपी
काय ब्लॉक काढतो त्याच्याकडे झगडे करते ना, समजा ना.
बुक
हॅपी बर्थडे डिलीट करतो.
बुक केले त्याला काय आहे?
अजून आहे ना.
ब्लॉग ब्लॉग ब्लॉग
अरे रोखतो रे कसा चुती आहे रे.
डेकोरेशन साठी जर पाहिजे असेल तर अमितला कॉन्टॅक्ट करा.
ना रे भाऊला कॉन्टॅक्ट करा.
न्यू बिझनेस इव्हेंट.
फक्त हॅपी बर्थडे ला फुगा लावून भेटतील हो, दुसरं काय.
त्यांचा बर्थडे बर्थडे बॉय पण काय बोलता, बर्थडे बॉय बघ बघ होता. हे काय कामाचं आहे ने, हे काय कामाचं आहे, काय कामाचं आहे ने?
अरे झोका तुटेल तो.
नुसता वाद करम भाई, प्रिन्स भाई पिसाले काय चाललंय आता नक्की?
इथून फेकाचा दरीत ना नको, तिथं पण खड्डा बरं फेकला तर वापस.
काय कामाचं ना काय नुसता बसा उठाचा कामाचं, बसा उठाचा फुग्गा फुग्गा असं त्या ना काय एवढा फुग्गा झाला कुठं नाही त्याला कोणच्या बर्थडेला
तो फक्त तो खिडूक पाडायचा इथं.
ए तू आहेस की तुला?
शकतं काय तर काय करतोय जाऊन दे बाय.
ए वरती लाव के ना रे भाऊ इथं. ए प्रिन्स बघ
हा लाव.
मला माझ्या डोक्यावर.
अक्षय काय बोलतोय यार तू? काय आम्ही डेकोरेशन वाला जाऊ आम्ही न्यू बिझनेस समज ना ते काय
समज रे, आम्ही काय झाले माहितीये ना तुला अक्षर.
त्याच्यात म्हणजे त्या तोंडला पोर झोका.
हे बघ हे.
टाकला ना टाकला, स्ट्राईक मारील.
आता मना उचलून दाखव चल.
बाबा बघ ना किती मोठा आहे.
उठ
बसलो या राक्षसच आहे सर.
साव मी त्याचा आता कॉप्या घेतो
येणार आम्ही तू
अण्णा बघ ना माझा भाऊशी ना आणाला.
दोन हात ना
मला इथं बोलायला लागेल.
नाही स्नॅपिंग मी पण आता ना सनसेटला या इकडे. अरे अरे ते
मला या दोन तीन स्नॅप टाकल्या बस झाला कुठलं पण.
जियांश इकडं. Happy birthday to you, birthday to you.
Full.
आता birthday celebration आहे. आरात केक, तन्मय पण केक घेतो. Yash.
तुझा की फायदा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prince, happy birthday to you, God bless. वा.
Birthday आज भावाचा.
तुझा तुला पण फोन, दादाला पण फोन.
तुला पण
जियांश भाई.
अरे बा.
ए जियन, दाखव व्हिडिओ.
जे दाखव तिकडे का?
दाखव जे.
वा.
फ्लॅश मारा ना सगळं. आणू का फोन घेतले?
पण फोन दाखव. वा, असं कर जियांश. हा.
प्रिन्स, असं का ना? हा, एक मिनिट घ्या बाय.
ए, फ्लॅश मारा, फ्लॅश. काढ काढ.
ए थांब, ए पक्की सगळी खुश होईल. ए काय बघा जियांचे पोहे याच्यात.
वा.
बारा हजार रुपये.
एक नंबर.
गेला तो अडीच तीन लाखांना.
करतोय काय गाडी शाहरुख भाई, नो रिक्स.
तो खालचा उपट्ट तिचा तुझीच होता ना, उपटत नव्हता. हे उपट्ट खालची बघ इथं, यो यो त्या साईडचं बघ, इकडं बघ, त्या साईडचं बघ, उपट्ट झाले.
अरे काहीतरी कसा तरी निघत असेल ना. अरे भाऊ.
The next day.
आता खायला घेता कतीला हे करता घे ना, कमी आहे की पैशांची. हो घेतो पॅकेट आपलं दोन बस आपल्याला. भाई के माग घेत ना भाई करता आज सगळा घेत म्हणून घेतला. आवरच येतो ना.
पैसा कमी आहे.
तुमच्या काय पैसे आहे, तुम्ही ग्रीन चिल्लीवाले हो. ते कमी आहे तुम्हाला. काय येणार आहे भाऊ?
त्या ऐकत ना नारे भाऊसा. बघा करण भाई काय काय घेतलं जातं
करण भाईने जास्त घेतले पैसे.
काय जोलचे प्रिया करण करता घेत घे करण, आणू खाईल घे करण. तू तू कसा गावशील?
आपल्याला एवढं माहिती शनिवारी माहिती
स्कूटी नाही बनवली किती दिवस झाले.
काही आता आम्ही हॉटेलला थांबलो. नारा बघतो हॉटेल का नका ना
तांबडा पांढरा रस्सा. तांबडा पांढरा तांबडा.
दादा जाऊ दे, नका रागान बघू. बाई आम्ही व्हेज, बाईचा उपास आहे. आता आम्ही प्रिन्सला फोन करण करण बघू शकता. चला आता जाऊ,
चला.
Bye bye.